नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. तर आज आपण इयत्ता आठवी विषय भूगोल यातील सातवा पाठ लोकसंख्या या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. परंतु या पाठाचे आपण दोन भाग केलेले आहेत. तर हा पहिला भाग आहे आणि या भागामध्ये या पाठामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत ते आपण घेतलेले आहेत आणि दुसऱ्या भागामध्ये स्वाध्याय घेतलेला आहे. तर चला तर मग सुरुवात करूया पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे. यामध्ये सांगा पाहू या शीर्षकाखाली आपल्याला एक तक्ता दिलेला आहे आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, कोणत्या शहरात जन्माला आलेली मुले जास्त आहेत? तर ब या शहरात जन्माला आलेली मुले जास्त आहेत. 2, मृतांची संख्या कोणत्या शहरात जास्त आहे? तक्त्याचं निरीक्षण करायचं आहे. तर मृतांची संख्या ब या शहरात जास्त आहे. तिसरा प्रश्न, अंतःस्थलांतर व बहिस्थलांतरातील आकडेवारीवरून अंतःस्थलांतरण कोठे जास्त आहे? उत्तर आहे, अंतःस्थलांतर व बहिस्थलांतरातील आकडेवारीवरून अंतःस्थलांतर अ शहरात जास्त आहे. चौथा प्रश्न, दोन्ही शहरात 2017तील लोकसंख्येची गणना करा. अ या शहरात 2017तील लोकसंख्या 1,21,500 आणि ब शहरात 2017तील लोकसंख्या 1,20,550 ही आहे. पाचवा प्रश्न, एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता लोकसंख्येची वाढ एका वर्षात कोणत्या शहरात जास्त झाली आहे? याचं उत्तर, एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता लोकसंख्येची वाढ एका वर्षात अ शहरात जास्त झाली आहे. सहावा प्रश्न, जन्मलेली एकूण मुले दिलेली आहेत, ही संख्या दर हजारी लोकसंख्येला किती होईल ते सांगा, याला काय म्हणतात? उत्तर आहे, जन्मलेली एकूण मुले दिली आहेत, ही संख्या दर हजारी लोकसंख्येला 20 होईल, याला जन्मदर म्हणतात. सातवा प्रश्न, मृत्यू पावलेली संख्या दर हजारी लोकसंख्येला किती होईल ते सांगा, याला काय म्हणतात? उत्तर आहे, मृत्यू पावलेली संख्या दर हजारी लोकसंख्येला 25 होईल, याला मृत्यूदर म्हणतात. तक्ता पूर्ण करा, जो पृष्ठ क्रमांक 44 वरती दिलेला आहे. या तक्त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि हा पूर्ण करायचा आहे. तर पहिला आहे राज्य उत्तर प्रदेश, तर याची घनता किती येईल? 829.35 किंवा 35. दुसरा आहे महाराष्ट्र, याची घनता आहे 365.19. तिसरा आहे तामिळनाडू, याची घनता आहे 558.42. चौथा आहे राजस्थान, याची घनता आहे 20.02. पाचवा आहे मणिपूर, याची घनता आहे 121.90. आणि सहावा आहे गोवा, याची घनता आहे 398.98. जरा विचार करा या शीर्षकाखाली प्रश्न आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान हे मोठे राज्य असले तरीही लोकसंख्या मात्र कमी आहे. कोणत्या भौगोलिक घटकाचा हा परिणाम असावा? पृष्ठ क्रमांक 44 वरती हा प्रश्न आहे. उत्तर आहे, राजस्थानच्या पश्चिम भागात थरचे वाळवंट पसरलेले आहे. या भौगोलिक घटकाच्या परिणामामुळे क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान हे मोठे राज्य असले तरीही लोकसंख्या मात्र कमी आहे. त्यानंतर आहे सांगा पाहू या शीर्षकाखाली आपल्याला काही संज्ञा दिलेल्या आहेत, जसं पुरुष, कुमार, निरक्षर, बालक, बेरोजगार, शिशु, साक्षर, ग्रामीण, कार्यरत गट, नागरी, स्त्री, वृद्ध, युवक, अवलंबित गट आणि प्रौढ. तर वरील संज्ञांची खालील घटकांतर्गत वर्गवारी करा. त्यांची वर्गवारी कशात करायची आहे? लिंग, वय, ग्रामीण, नागरी, साक्षरता, कार्यक्षम. तर लोकसंख्येचे वरील मुद्द्यांप्रमाणे उपघटक केले जातात. या उपघटकांचा व त्यातील परस्पर संबंधांचा अभ्यास लोकसंख्या रचनेत केला जातो. तर याचा आपण वर्गवारी कशा प्रकारे करता येईल ते पाहूया. तर सुरुवातीला आहे लिंग, यामध्ये पुरुष व स्त्री असे लिंग दाखवता येतील. वय कुमार, बालक, शिशु, वृद्ध, युवक व प्रौढ हे वयानुसार आपल्याला यामध्ये घटक लिहिता येतील. ग्रामीण, यामध्ये ग्रामीण, नागरीमध्ये नागरी, साक्षरतामध्ये निरक्षर व साक्षर हे दोन घटक येतील. आणि शेवटी आहे कार्यक्षम, यामध्ये बेरोजगार, कार्यरत गट व अवलंबित गट अशा प्रकारचे घटक यामध्ये समाविष्ट करता येतील. आता त्यानंतर आपल्याला लिंग गुणोत्तराचा एक आलेख दिलेला आहे. वरील आलेखाचा अभ्यास करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. त्यामध्ये प्रश्न पहिला, कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? तर उत्तर आहे केरळ राज्यात लिंग गुणोत्तर प्रमाण जास्त आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? तर उत्तर आहे हरियाणा राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रातील लोकसंख्येचे संतुलन साधण्यासाठी लिंग गुणोत्तरात किती व कोणता बदल अपेक्षित आहे? उत्तर आहे महाराष्ट्रातील लोकसंख्येचे संतुलन साधण्यासाठी लिंग गुणोत्तरात 71ने वाढ होणे, म्हणजेच 1000 पुरुषांच्या प्रमाणात स्त्रियांचे प्रमाण हे 929 वरून 1000 होणे हा बदल अपेक्षित आहे.
Sanga pahu या शीर्षकाखालील प्रश्न पाहूया. खालील प्रश्नांच्या आधारे वर्गात चर्चा करा. पृष्ठ क्रमांक 45 वरती हा प्रश्न आहे. 1. तुमच्या घरात किती जण शिक्षण घेत आहेत, त्यांचे वय काय? आता यामध्ये 3 प्रश्न दिलेले आहेत. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाचं वेगळं असेल. प्रत्येकाच्या घरात किती जण आहेत ते हे त्यावरती हे उत्तर अवलंबून आहे. तर माझ्या घरात एकूण दोघे जण शिक्षण घेत आहेत, त्यामध्ये एकाचे वय 14 वर्ष आहे व दुसऱ्याचे वय 8 वर्ष आहे. दुसरा प्रश्न, तुमच्या घरात किती जण अर्थार्जन करतात, त्यांचे वय काय, म्हणजे किती जण कमवतात? तर माझ्या घरात दोघे जण अर्थार्जन करतात, त्यांचे वय 37 व 35 वर्ष आहे. तिसरा प्रश्न, तुमचे आजी आजोबा अजूनही कामाला जातात का, त्यांचे वय काय? तर उत्तर आहे, माझे आजी आजोबा आता कामाला जात नाहीत. माझ्या आजीचे वय 60 वर्ष आहे आणि आजोबाचे वय 68 वर्ष आहे. पहा बरे जमते का या शीर्षकाखाली प्रश्न आहे. 1. असमान लिंग गुणोत्तराचे समाजावर काय परिणाम होत असतील? उत्तर आहे 1. विविध कौटुंबिक व सामाजिक समस्यात वाढ होते. 2. स्त्रियांवरील अत्याचारात वाढ होते. दुसरा प्रश्न, लिंग गुणोत्तर संतुलित राहण्यासाठी काय उपाययोजना करता येतील? उत्तर आहे 1. समाजातील स्त्रियांच्या विरोधात जाणाऱ्या अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आहेत त्यामध्ये बदल करणे. उदाहरणार्थ पडदा पद्धत, स्त्रियांना मिळणारे दुय्यम स्थान यांसारख्या रूढीमध्ये बदल. 2. स्त्री शिक्षणाकडे विशेष लक्ष देणे. अशिक्षित स्त्री परावलंबी असते, त्यामुळे ती कोणत्याही दडपणाला बळी पडते. स्त्री सक्षमीकरण झाले पाहिजे. 3. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये मुलाला वारसा मानले जाते. गर्भलिंग चिकित्सा करून मुलगी असल्यास गर्भाचा नाश, शासनाने गर्भलिंग चिकित्सेवर बंदी, समाजात जनजागृती, मुलगा मुलगी एक समान या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. 4. स्त्रिया सबल सक्षम व्हाव्या यासाठी विविध शासकीय योजना, स्त्रियांना कमी व्याजदरात उद्योग निर्मिती, घर व जमीन नवरा बायको दोघांच्या संयुक्त नावे नोंदणी, स्त्री सक्षमीकरण. आता या ठिकाणी काही पॉईंट वाईज दिलेला आहे. जर मी प्रत्येक पॉईंटचा किंवा मुद्द्याचा वाक्य केलं असतं तर उत्तर खूप मोठं झालं असतं आणि ते उत्तर मोठं बघूनच तुम्ही ते वाचायला कंटाळा केला असता. आता यामधल्या तुम्हाला काही फक्त मुद्दे लक्षात घेऊन देखील उत्तर बनवता येईल. आलं लक्षात? आता त्यानंतर पाहूया, खालील तक्त्यावरून स्तंभालेख तयार करा. देशामध्ये साक्षरतेबद्दल चर्चा करा व टीप लिहा. आता या ठिकाणी मी आलेख दिलेला आहे. यामध्ये आपल्याला 8 देशांचा साक्षरतेचा आलेख दाखवायचा आहे.
आता त्यावरती टीप लिहूया. 1. सर्वसाधारणपणे असे दिसून येते की विकसित देशात साक्षरतेचा उच्च दर, विकसनशील देशात साक्षरतेचा मध्यम दर आणि अविकसित देशात साक्षरतेचा कमी दर आढळतो. 2. भारतात 2010 साली साक्षरतेचा दर केवळ 72.1% होता. 3. 2010 साली अर्जेंटिना देशात साक्षरतेचा दर 98.1% आणि अफगाणिस्तानात साक्षरतेचा दर 38.1% होता. 4. साक्षरतेचे जीवनमान, जीवनाची गुणवत्ता, उपलब्ध संधी आणि स्वातंत्र्य या घटकांशी प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे संबंध असतो. सांगा पाहू या शीर्षकाखालील प्रश्न आहे. 1. पाठ क्रमांक 6 मधील पृष्ठ क्रमांक 41, मोंढा गावाच्या भूमी उपयोजनात झालेले बदल कोणत्या कारणाने झाले असावेत? आता भूमी उपयोजन हा पाठ आहे जो आपण मागे बघितलेला आहे, तर त्या पाठामध्ये कोणकोणते बदल झालेले आहेत ते सांगायचे आहे. तर मोंढा गावच्या भूमी उपयोजनात झालेले बदल वाढती लोकसंख्या या कारणाने झाले असावेत, असं याचं आपल्याला उत्तर देता येईल. दुसरा प्रश्न आहे, हे बदल कोणत्या प्रकारचे आहेत? उत्तर आहे, मोंढा गावातील कृषी जमीन हे जमिनीचे उपयोजन घटत जात आहे. या उलट जमिनीचे बिगर शेती कारणांसाठीचे जसं औद्योगिक क्षेत्र, निवासी क्षेत्र उपयोजन वाढत आहे. तिसरा प्रश्न, या बदलांमुळे लोकसंख्येतही बदल झाला असेल काय व कोणता? तर उत्तर आहे, या बदलामुळे मोंढा गावातील अंतस्थलांतराचे प्रमाण वाढत गेले असेल, परिणामी मोंढा गावाच्या एकूण लोकसंख्येत वाढ झाली असावी. आता सांगा पाहू या शीर्षकाखाली आपल्याला दिलेलं आहे की तक्त्याच्या आधारे उत्तरे द्या. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, कोणकोणत्या देशातील लोकसंख्येमध्ये स्थलांतरितांचे प्रमाण 10% पेक्षा कमी आहे? उत्तर आहे, अफगाणिस्तान, ब्राझील, बांगलादेश, भारत आणि ग्रेट ब्रिटन या देशातील लोकसंख्येमध्ये स्थलांतरितांचे प्रमाण 10% पेक्षा कमी आहे. दुसरा प्रश्न, स्थलांतरित लोकसंख्या 10% ते 20% असणारे देश कोणते? उत्तर आहे, जर्मनी व अमेरिकेची संयुक्त संस्थाने हे स्थलांतरित लोकसंख्या 10% ते 20% असणारे देश आहेत. तिसरा, स्थलांतरित लोकसंख्या 20% पेक्षा जास्त असलेले देश कोणते? तर उत्तर आहे, कुवेत, हाँगकाँग, इस्रायल, ओमान व सौदी अरेबिया हे स्थलांतरित लोकसंख्येच्या 20% पेक्षा जास्त असलेले देश आहेत. चौथा प्रश्न, या देशामध्ये स्थलांतरित लोकसंख्या 20% पेक्षा जास्त असण्यामागची कारणे शोधण्याचा प्रयत्न करा. उत्तर आहे 1, या देशातील काही देशात खनिज तेल व इतर नैसर्गिक साधनसंपत्तीचा मुबलक प्रमाणात साठा उपलब्ध असणे. 2, या देशात रोजगाराच्या संधी उपलब्ध असणे.
3. या देशात मनुष्यबळाची मोठ्या प्रमाणावर मागणी असणे इत्यादी. आता त्या पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्याही दोन देशांसाठी विभाजित वर्तुळ काढा. आता आपण पहिला देश घेऊया ओमान. यामध्ये 24.46% स्थलांतरित लोकसंख्या दाखवलेली आहे. आणि त्यानंतर आहे कुवेत, यामध्ये आपल्याला 62.11% स्थलांतरित लोकसंख्या दाखवता येईल. कशा पद्धतीने दाखवायचे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, स्थलांतर व प्रदेशाचा विकास याबाबत थोडक्यात भाष्य करा. उत्तर आहे 1. बहिस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील मनुष्यबळ कमी होते, परिणामी मूळ प्रदेशाच्या विकासावर विपरीत परिणाम होऊ शकतो. 2. अंतःस्थलांतरामुळे मूळ प्रदेशातील लोकसंख्या वाढते, परिणामी तेथील साधनसंपत्तीवर ताण पडून विकासावर विपरीत परिणाम होऊ शकतो. 3. मर्यादित प्रमाणातील स्थलांतरामुळे मनुष्यबळाची गतिमानता वाढते व प्रादेशिक विकासावर अनुकूल परिणाम दिसून येतो. जरा डोके चालवा या शीर्षकाखाली प्रश्न आहे, भारतातील 0.52% लोकसंख्या स्थलांतरित आहे, म्हणजे किती लोक स्थलांतर करून भारतात आले आहेत ते सांगा. उत्तर आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतात लोकसंख्या सुमारे 121 कोटी होती. भारतात 0.52% लोकसंख्या स्थलांतरित आहे, म्हणजेच 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सुमारे 6,29,200 लोक स्थलांतर करून भारतात आले आहेत. करून पहा या शीर्षकाखाली आपल्याला प्रश्न दिलेले आहेत. तक्त्यात दिलेल्या देशांच्या मानवी विकास निर्देशांकावर म्हणजेच HDI एक टीप लिहा. 1. मानव विकास निर्देशांकात नॉर्वे या देशाचा जगात प्रथम क्रमांक लागतो. या देशाचा मानव विकास निर्देशांक 0.949 आहे. 2. Japan, United Kingdom, Denmark, Australia इत्यादी देशात मानवी विकास निर्देशांक 0.900 पेक्षा अधिक आढळतो. या देशात विकासाचा अतिउच्च स्तर आढळतो. 3. श्रीलंका, ब्राझील, चीन इत्यादी देशात मानव विकास निर्देशांक 0.700 ते 0.800 या दरम्यान आढळतो. या देशात विकासाचा उच्च स्तर आढळतो. 4. भारत, भूतान, पाकिस्तान इत्यादी देशात मानव विकास निर्देशांक 0.500 ते 0.600 या दरम्यान आढळतो. या देशात विकासाचा मध्यम स्तर आढळतो. 5. नायजेर, अफगाणिस्तान इत्यादी देशात मानव विकास निर्देशांक 0.300 ते 0.400 या दरम्यान आढळतो. या देशात विकासाचा निम्न स्तर आढळतो. 6. यावरून असे दिसून येते की मानव विकास निर्देशांक विकासाचा स्तर निर्देशित करतो. 7. मानव विकास निर्देशांकाचे मूल्य 1च्या जवळ असेल तर देशाचा अति उच्च विकास निर्देशित होतो. या उलट मानव विकास निर्देशांकाचे मूल्य 0च्या जवळ असेल तर देशाचा अतिनिम्न विकास निर्देशित होतो. त्यानंतर सांगा पाहू या शीर्षकाखाली प्रश्न आहे, आकृती 7.5चा अभ्यास करून प्रश्नांची उत्तरे लिहा. पृष्ठ क्रमांक 49 वरती हा प्रश्न आहे. यामध्ये पहिला प्रश्न, सर्वात अधिक लोकसंख्येची घनता असलेले जिल्हे कोणते? उत्तर आहे, सर्वात अधिक लोकसंख्येची घनता असलेले जिल्हे मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, कोल्हापूर इत्यादी. दुसरं आहे, लोकसंख्येची घनता 100 प्रति चौरस किलोमीटरपेक्षा कमी असलेल्या जिल्ह्यांची नावे सांगा. उत्तर आहे, लोकसंख्येची घनता 100 प्रति चौरस किलोमीटरपेक्षा कमी असलेल्या जिल्ह्यांची नावे गडचिरोली, बीड, उस्मानाबाद इत्यादी. तिसरा प्रश्न, लोकसंख्येची घनता मध्यम असलेल्या दोन जिल्ह्यांची नावे सांगा. तर असे दोन जिल्हे आहेत नाशिक आणि नागपूर. 4. गडद रंगाने दाखवलेली घनता किती आहे? गडद रंगाने दाखवलेली घनता 1000 पेक्षा जास्त प्रति चौरस किलोमीटर आहे. 5. गडचिरोली जिल्ह्यात लोकसंख्येची घनता कमी का आहे? उत्तर आहे, गडचिरोली जिल्ह्याच्या बहुतांश भागात घनदाट वनक्षेत्र असल्यामुळे गडचिरोली जिल्ह्यात लोकसंख्येची घनता कमी आहे. सहावा प्रश्न, प्राकृतिक रचना, हवामान, वनप्रदेश, उद्योग इत्यादींचा घनतेवर होणारा परिणाम याबाबत वर्गात चर्चा करा. तर उत्तर आहे, प्राकृतिक रचना. मैदानी प्रदेशात लोकसंख्येची घनता अधिक आढळते. या उलट पर्वतीय प्रदेशात लोकसंख्येची घनता कमी आढळते. त्यानंतर आहे हवामान. पर्जन्यमान व तापमान यांचे प्रमाण मध्यम असलेल्या प्रदेशात लोकसंख्येची घनता अधिक आढळते. या उलट पर्जन्यमान व तापमान यांचे प्रमाण खूप कमी किंवा खूप जास्त असलेल्या प्रदेशात लोकसंख्येची घनता कमी आढळते. त्यानंतर आहे वनप्रदेश. वनप्रदेशाचे प्रमाण कमी असलेल्या प्रांतात लोकसंख्येची घनता अधिक आढळते. या उलट वनप्रदेशाचे प्रमाण जास्त असलेल्या प्रांतात लोकसंख्येची घनता कमी आढळते.
त्यानंतर आहे उद्योग. उद्योगांचा विकास अधिक प्रमाणात झालेल्या प्रदेशात लोकसंख्येची घनता अधिक आढळते. या उलट उद्योगांचा विकास कमी प्रमाणात असलेल्या प्रदेशात लोकसंख्येची घनता कमी आढळते. जरा डोके चालवा, जो पृष्ठ क्रमांक 45 वरती आहे. कमी लोकसंख्या व जास्त लोकसंख्या यामधील फरक, फायदे, तोटे खालील वैशिष्ट्यांनुसार सांगा. तर मुद्दे पाहूयात. दरडोई भूक्षेत्र, तर यामधील वाढ होते आणि जास्त लोकसंख्येमध्ये घट होते. अन्नधान्य यामध्ये कमी लोकसंख्येमध्ये पुरेसे उपलब्ध होऊ शकते आणि जास्त लोकसंख्येमध्ये याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो. साधन संपत्ती यामध्ये पुरेशा प्रमाणात उपलब्ध होऊ शकते आणि जास्त लोकसंख्येमध्ये याचा ताण पडू शकतो. दर मानशी उत्पन्नात वाढ होते आणि जास्त लोकसंख्येत घट होते. पायाभूत सेवा व सुविधा तर कमी लोकसंख्येमध्ये प्रमाणात उपलब्ध होऊ शकतात आणि जास्त लोकसंख्येमध्ये ताण पडू शकतो. अनुत्पादक उपभोक्त्यांचे प्रमाण कमी लोकसंख्येमध्ये प्रमाण तुलनेने कमी असते आणि जास्त लोकसंख्येमध्ये तुलनेने प्रमाण अधिक असते. नियोजन अधिक प्रमाणात यशस्वी होते आणि जास्त लोकसंख्येमध्ये कमी प्रमाणात यशस्वी होते. रोजगार तुलनेने अधिक असतो कधी कमी लोकसंख्या असेल तर, आणि जास्त लोकसंख्या असेल तर तुलनेने कमी असतो. नागरीकरण कमी लोकसंख्या असेल तर तुलनेने अधिक असते आणि जास्त लोकसंख्या असेल तर तुलनेने कमी असतं. आरोग्य तुलनेने उच्च दर्जाचे असते आणि जास्त लोकसंख्येमध्ये निम्न दर्जाचे असते. उच्च शिक्षण कमी लोकसंख्या असेल तर उच्च शिक्षित लोकांचे प्रमाण अधिक असते आणि जास्त लोकसंख्या असेल तर उच्च शिक्षित लोकांचे प्रमाण कमी असते. सामाजिक परिस्थिती कमी लोकसंख्या असेल तर तुलनेने अधिक सकारात्मक असते आणि जास्त लोकसंख्या असेल तर तुलनेने कमी सकारात्मक असते. आता त्यानंतर पहा बरे जमते का या शीर्षकाखाली काय दिले ते पाहूया. भारतात गेल्या 2 शतकात कुटुंबातील सदस्य संख्या कमी होत गेली तरीही देशाची लोकसंख्या वाढत आहे, असे का झाले असावे ते शोधा. उत्तर आहे 1, भारतात गेल्या 2 शतकात मृत्यूदर झपाट्याने घटला. या उलट भारतात गेल्या 2 शतकात जन्मदर अत्यंत संथ गतीने घटला. 2, परिणामी भारतात गेल्या 2 शतकात कुटुंबातील सदस्य संख्या कमी होत गेली तरीही देशाची लोकसंख्या वाढत आहे.
जरा डोके चालवा या शीर्षकाखाली प्रश्न आहे, भारताची लोकसंख्या जनगणना 2011 नुसार 121 कोटी आहे. घरगुती वापरासाठी माणशी दररोज 50 लिटर पाणी वापरले जाते. याचा विचार करता भारतात फक्त घरगुती वापरासाठी रोज एकूण किती पाणी लागत असेल? तर उत्तर आहे 1, भारताची लोकसंख्या जनगणना 2011 नुसार 121 कोटी आहे. 2, घरगुती वापरासाठी माणशी दररोज 50 लिटर पाणी वापरले जाते. याचा विचार करता भारतात फक्त घरगुती वापरासाठी रोज एकूण 6050 कोटी लिटर पाणी लागत असेल. पहा बरे जमते का या शीर्षकाखालील प्रश्न आहे, लोकसंख्या नियंत्रणासाठी खालील मुद्द्यांवर चर्चा करा. या ठिकाणी मुद्दे दिलेले आहेत लोकशिक्षण, शिक्षण, जनजागृती, संशोधन, आरोग्य सुविधा, नियोजन आणि सरकारी धोरण. तर उत्तर पाहूया. 1, लोकशिक्षण, प्रत्यक्ष लोकांच्यात जाऊन लोकांना लोकसंख्या नियंत्रणाचे फायदे सांगणे. 2, शिक्षण, शालेय शिक्षणात तसेच महाविद्यालयीन अभ्यासक्रमातही लोकसंख्या नियंत्रणाचे पाठ टाकून मुलांना आधीपासूनच त्याबद्दल माहिती व ज्ञान देणे. 3, जनजागृती, लोकांना रेडिओ, TV, वर्तमानपत्रे यांद्वारे छोट्या कुटुंबाचे महत्त्व सांगून त्यांच्यात जागरूकता निर्माण करणे. 4, संशोधन, लोकसंख्या वाढीवर काय प्रतिबंधात्मक उपाय करता येतील यावर अनेक संशोधने होत आहेत, त्याची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. 5, आरोग्य सुविधा, चांगल्या आरोग्य सुविधांच्या अभावामुळे किंवा अज्ञानामुळे लोकसंख्या वाढत आहे, त्यामुळे योग्य आरोग्य व्यवस्था आणि डॉक्टर उपलब्ध करून दिल्यास त्याची मदत होईल. 6, नियोजन, सरकारी पातळीवर तसेच कौटुंबिक पातळीवर योग्य नियोजन केल्यास याचा फायदा होईल. 7, सरकारी धोरण, संतती नियमनासाठी आवश्यक साधनांचा पुरवठा करणे, आरोग्याच्या पायाभूत सुविधा, एकात्मिक सेवा पुरविणे, प्रत्येक जोडप्याला 2 मुले यासाठी प्रोत्साहन देणे.
आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर सुरुवातीपासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन हे यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.